मित्रांनो नमस्कार. Share market investment या मराठी यूट्यूब चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. मित्रांनो, काल एक पोर्टफोलिओ रिव्ह्यू केला राखोंडे सरांचा. जवळपास अडीच लाखाच्या आसपास त्यांचा पोर्टफोलिओची रक्कम झालेली आहे आणि त्याच्यामध्ये त्यांनी तेवीस कंपन्या घेतलेल्या आहेत आणि त्या तेवीस कंपन्या ह्या खूपच अडीच लाखामध्ये खूपच जास्त होतात. त्यामुळे त्यांना मी त्या तेवीस कंपन्या कमी करून पाच कंपन्यावर आणा असं काल मी सांगितलं होतं. आणि त्या पाच कंपन्यामध्ये मी सांगितल्या होत्या कोणत्या, तर एक सांगितली होती बजाज फायनान्स, दुसरी सांगितली होती आय टीमधली केसॉल किंवा कोफोर्ज असं घ्या म्हणून सांगायचं होतं, केसॉल किंवा कोफोर्ज. तर सांगतेवेळी केसॉल आणि कोफोर्ज ह्या दोन्ही घ्या म्हणून सांगितल्या गेल्या आणि केमिकलची फाईन ऑर्गॅनिक जी आहे ती सांगितल्या गेली नाही. तर फाईन ऑर्गॅनिक ही काल सांगायची राहून गेलेली आहे आणि त्याच्याऐवजी केसॉल आणि कोफोर्ज ह्या दोन्ही घ्यायला सांगितल्या. तर त्याच्याऐवजी केसॉल किंवा कोफोर्ज ह्यापैकी एक घ्यायची कोणती तरी आणि फाईन ऑर्गॅनिक केमिकलमधली एक घ्यायची आणि चौथी सांगितली होती डी मार्ट आणि पाचवी सांगितली होती के पी आय ग्रीन. तर ह्या पाच कंपन्यापैकी तुम्ही तुमचा घेऊन पोर्टफोलिओ बनवू शकता. सांगायचं एवढंच की फायनान्सची एखादी कंपनी, I टीची एखादी कंपनी, केमिकलची एखादी कंपनी, कंझ्युमरची एखादी कंपनी आणि सध्या ग्रीन एनर्जी फोकस चालू आहे, त्याच्यामुळं ग्रीन एनर्जी किंवा रेल्वेची म्हणा किंवा डिफेन्सची म्हणा अशी एखादी कंपनी घ्यायला पाहिजे. म्हणून मी ग्रीन एनर्जी एनर्जीची के पी आय ग्रीन घेतली होती. तर असा पोर्टफोलिओ बनवला पाहिजे की ज्याच्यामधून आपल्याला चांगले रिटर्न हे मिळू शकतात. आज आपण चार कंपन्या बघणार आहोत, पण त्याच्या आधी आज मार्केट बघू कसं आहे. तर मार्केट ऑल टाईम हायवर चालत आहे. तीनशे आठ अंकाची वाढ सेन्सेक्समध्ये आपण पाहू शकतो, ब्याण्णव अंकाची वाढ निफ्टी फिफ्टीमध्ये आहे, चारशे अडतीस अंकाची वाढ निफ्टी बँकमध्ये आहे आणि दोनशे चौसष्ट अंकाची वाढ निफ्टी मिड कॅप हंड्रेडमध्ये झालेली आहे. आठवड्याच्या पहिल्याच दिवशी बाजाराने नवा उंचांक गाठला. सेन्सेक्स आणि निफ्टी नवीन शिखरावर. सेन्सेक्स आणि निफ्टीची रेकॉर्ड ब्रेक वाढ आज अठरा जून रोजीही कायम राहिली. दोन्ही निर्देशांक त्याच्या नवीन सर्वकालीन उच्चांकावर बंद झाले. त्यामुळे शेअर बाजारातील गुंतवणूकदाराच्या संपत्तीत एक एका दिवसात सुमारे दोन पॉईंट बेचाळीस लाख कोटी रुपयाची वाढ झालेली आहे. आज आपण संरक्षण समभागामध्ये म्हणजे डिफेन्सच्या जे क्षेत्र आहे डिफेन्सचं, त्याच्यामध्ये जे शेअर काम करतात त्याच्यामध्ये तुफानी वाढ झालेली आपण पाहिलेली आहे. एच एल वाढला आहे, मझगाव वाढला आहे, मझगाव डॉकसह अनेक समभाग वीस टक्के वाढले. काय कारण आहे बघा. आज पारस डिफेन्सचे समभाग वीस टक्क्याच्या वरच्या सर्टी सर्किटवर आले, म्हणजे वीस टक्के वाढलेला आहे. बी एस सी शेअर्स तेराशे अठ्ठ्याऐंशी रुपयावर बंद झाला, जो बावन्न आठवड्याचा उच्चांक आहे. आणि कोचिन शिपयार्ड हा शेअरही आज दहा टक्क्यांनी वाढलेला आहे. त्याच्यानंतर एच एल हिंदुस्तान ॲरोनॉटिक्स हा शेअरसुद्धा आज साडेसहा टक्के वाढलेला आहे. त्याच्यानंतर दुसरा मझगाव डॉक हा शेअरसुद्धा साडेसात टक्क्याच्या वर वाढलेला आहे. तर इथं बघू शकता पारस डिफेन्स वीस टक्के अपर सर्किट आहे. कोचिन शिपयार्ड जवळपास दहा टक्क्याच्या आसपास, मझगाव डॉक साडेसात टक्क्याच्या वर आहे आणि एच ए एल साडेसहा टक्के जवळपास वाढलेला आपण बघू शकतो. सांगायचं एवढंच की अशा वेगवेगळ्या क्षेत्रातले जर शेअर आपण घेऊन ठेवले, ते भलेही वर्ष दोन वर्ष चालले नाही तरीही एक दिवस त्यांची वेळ येतेच, ते चालणारच आहेत. तर चांगल्या क्षेत्रामधले, ज्या क्षेत्रात चांगली ग्रोथ आहे अशा क्षेत्रातले शेअर आता जर आपल्याला खाली मिळत असतील, डिस्काउंटवर मिळत असतील तर ते आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवले पाहिजे. परंतु हे चारही शेअर ठेवायचे आणि रेल्वेचे दहा बारा शेअर ठेवायचे, त्याच्यानंतर अजून ग्रीन एनर्जीच्या सात आठ शेअर ठेवायचे, असा करून आपला पोर्टफोलिओ मोठा करू नका. त्याच्यामुळं आपला पोर्टफोलिओ भविष्यामध्ये आपल्याला चांगले रिटर्न देऊ शकत नाही. त्या क्षेत्रातले एक किंवा दोन शेअर तुम्ही घ्या ज्याच्यावर तुमचा विश्वास आहे. तुम्हाला तुमच्यावर विश्वास पाहिजे, त्या कंपन्यावर विश्वास पाहिजे, तर तुम्ही त्या कंपन्या शेअर म-, आपल्या पोर्टफोलिओमध्ये ठेवून त्या चांगल्या वाढण्याची वाट बघू शकता. नाही तर आज घ्याल, उद्या थोडं मायनस झालं की पुन्हा त्या विकून टाकल्या जातील. तर असं न करता तर त्या क्षेत्रातल्या ज्या तुम्हाला चांगल्या वाटतात त्या एक किंवा दोन कंपन्या तुमच्या पोर्टफोलिओमध्ये ठेवा. आज आपण बघणार आहोत मेट्रो ब्रँड्स. आठ पॉईंट ब्याण्णव टक्के हा वाढलेला आहे. इथं बघा बाराशे त्रेपन्नवर ट्रेड करत आहे, आठ पॉईंट ब्याण्णव टक्क्याची वाढ झालेली आहे आणि लार्जेस्ट इंडियन फुटवेअरमध्ये आपण याला पाहू शकतो. मेट्रोचे तुम्हाला चप्पल बूट तुम्ही पाहिलेलेच असतील. मार्केट कॅप चौतीस हजार करोडचा आहे. स्टॉकचा पी ब्याऐंशी पॉईंट सहा, आर ओ सी एकोणीस पॉईंट सहा, आर ओ ई चोवीस पॉईंट दोन, पाचची फेस व्हॅल्यू आहे पंधरा पॉईंट चार, प्रॉफिट ग्रोथ आहे आणि प्रमोटर होल्डिंग चौऱ्याहत्तरची आपल्याला पाहायला मिळते. म्हणजे ह्याच्यामध्ये प्रमोटर होल्डिंग ही चांगली आहे. इथं पी ई पी एस बघितले तर ई पी एस मस्त वाढलेले आहेत. म्हणजे जिथं मीडियन पी आहे पंच्याऐंशीचा त्याच्या खाली कंपनी ट्रेड करते आणि ई पी एस हे आपल्याला इथं वर वाढलेले आपण बघू शकतो. ह्याचे आपण direct sales growth, profit growth double digit आहे की नाही एवढं बघू. म्हणजेच आपल्याला इथं stock price C A G R कसे मिळणार आहेत हे लक्षात येईल. म्हणजे काय की दहा वर्षाचा अठरा टक्के आहे तर अठरा टक्क्यापेक्षा आपल्याला जास्त सी ए जी आर मिळायला पाहिजे, जवळपास पंचवीस टक्के. पाच वर्षाचा तेवीस टक्के आहे, मग इथं तीस टक्क्याचा सी ए जी आर मिळायला पाहिजे. तीन वर्षाच्या सत्याऐंशी आहे तर इथं आपल्याला सत्याऐंशीपेक्षा जास्त सी ए जी आर मिळायला पाहिजे. म्हणजेच ही कंपनी आपल्याला विना टेन्शन सव्वीसचा सी ए जी आर ही बनवून देऊ शकते. म्हणजे आपले पैसे ही कंपनी दहा वर्षात दहा पट करू शकते, हेही खूप जास्त आहेत. रिझर्व बघा, सतराशे करोडचं रिझर्व इथं बघू शकता आणि कर्ज एक हजार करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. आपण चर्चा केली होती हा सपोर्ट घेतलेला आहे इथं कंपनीनं, जो की इथं रेजिस्टन्स होता आणि आता कंपनी बाराशे एकावन्न ट्रेड करत आहे. वर चौदाशेच्या जवळपास कंपनी गेली होती चौदा चौदाशेला आणि तिथून आता बाराशे एकावन्नवर मिळत आहे. ही कंपनी चांगली आहे. जर तुमच्या पोर्टफोलिओमध्ये एफ एम सी जीची कोणतीच कंपनी नसेल तर ह्या कंपनीबद्दल विचारू शक विचार करू शकता. अजून आपण तीन कंपन्या बघणार आहोत, तर त्याच्यापैकी तुम्हाला जी चांगली वाटते ती तुम्ही ठेवू शकता. पुढची कंपनी आहे डीमार्ट. ही कंपनी आपण वारंवार बघितलेली आहे. आज सहा पॉईंट सदोतीस टक्के वाढली, पाच हजाराच्या पुढे ही कंपनी गेली. पाच हजार शंभरच्या पुढे गेल्यानंतर ही कंपनी डायरेक्ट सहा हजाराला टच करू शकते. तीन लाख अठ्ठावीस हजार करोडचं मार्केट कॅप आहे. पी एकशे एकोणतीसचा आहे. एका जणांनी प्रश्न केला होता, नाव त्यांचं आठवत नाही, त्यांनी विचारलं होतं की पी किती असल्यानंतर खरेदी करायचं करायला पाहिजे किंवा कोणता पी चांगला. तर सर्वसाधारण पी हा पंचवीसच्या आसपास असेल तर चांगला मानला जातो, परंतु हा सेक्टर वाईज कमी जास्त असू शकतो. आता बँकेचं जर पाहिलं तर बँकेचा जो पी आहे तो तीसच्या आसपास असेल तर चांगला मानला जातो, पन्नास असेल तर तो महाग आहे. परंतु आता एफ एम सी जीमध्ये जर गेलं तर डीमार्टचा पी हा शंभरच्या खाली कधीच येत नाही. मग शंभर जरी असेल तर तो चांगला आहे. असा सेक्टर वाईज पी हा वेगवेगळा असतो, त्यामुळे त्या पीवर आपण लक्ष न देता मीडियन पी काय आहे ते जर पाहिलं तर आपल्याला कंपनी स्वस्त आहे का महाग आहे हे लक्षात येत आहे. आर ओ सी एकोणीस पॉईंट सहा, आर ओ ई चौदा पॉईंट सहा, फेस व्हॅल्यू दहाची आहे, सहा पॉईंट पंच्याऐंशीची प्रॉफिट ग्रोथ आहे, चौऱ्याहत्तर टक्के प्रमोटर होल्डिंग म्हणजे प्रमोटर होल्डिंग ह्याच्यामध्ये चांगली आहे. मीडियन पीच्या जवळच कंपनी ट्रेड करत आहे. मीडियन पी जो आहे त्याच्यावर कंपनी जवळ ट्रेड करत आहे. एकशे एकवीसचा मीडियन पी आपण बघू शकतो, म्हणजे कंपनी इथं महाग नाही, एकवीस एकशे एकवीसला असूनही महाग नाही. तोच बजाज फायनान्स जर साठ पासष्ट असेल तर बजाज फायनान्स महाग आहे. आज बजाज फायनान्स तीसच्या आसपास आपल्याला मिळतो, म्हणजे बजाज फायनान्स सध्या चांगला आहे. तर हे हा पी असा वेगवेगळा क्षेत्रातला वेगवेगळा असू शकतो. तर इथं बघा ई पी एस चांगले वाढलेले आहेत, कंपनी आपल्याला डिस्काउंटवर मिळत आहे आणि त्याचबरोबर ही कंपनी आपल्याला कर्जमुक्त असलेली इथं पाहायला मिळते. डायरेक्ट इथं बघू, double digit sales growth, profit growth आहे. पाच वर्षाचा तीस टक्क्याचा सी ए जी आर आहे, तीन वर्षाचा पंधरा टक्के आहे आणि चालू वर्षाचा सत्तावीस टक्के आहे. तर इथं प्रॉफिट ग्रोथ चांगली असल्यामुळं आपल्याला तीसच्या आसपास कंपनी ही सी ए जी आर देऊ शकते असं आकड्यावरून दिसत आहे. म्हणजे आपले पैसे हे दहा वर्षात ही दहा पटापेक्षा पुढं बनवू शकते. रिझर्व बघा अठरा हजार करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर फक्त पाचशे ब्याण्णव करोडचं कर्ज आहे. चार्ट बघू शकता आपण, ही कंपनी जवळपास छत्तीसशेच्या आसपास इथं चर्चा केली होती. हा सपोर्ट इथं कम ब्रेकआउट इथं दिला त्यांनी आणि तो सपोर्ट इथं घेतलेला आपण बघू शकतो. सध्या हा रेजिस्टन्स आहे जवळपास पाच हजार शंभरच्या आसपास. हा इथं जो रेजिस्टन्स आहे तो पाच हजार शंभरचा रेजिस्टन्स ही घेऊ शकते. तिथून ही न ब्रेकआउट देऊन वर गेली तर ही कंपनी सरळ सहा हजाराला टच करू शकते.
सध्या अजून डिस्काउंट आहेच. कुणाकडे कंपनी नसेल तर डीमार्ट हा पोर्टफोलिओमध्ये असायला पाहिजे. डीमार्ट चांगली कंपनी आहे, तुम्ही ह्याबद्दलही विचार करू शकता. पुढची कंपनी आहे हिंदुस्तान फूड्स. आता जर तुम्हाला वाटत असेल की डीमार्ट खूप महाग झाला, तो वर गेला, तर हिंदुस्तान फूड सध्या खाली चालू आहे. तर ह्या कंपनीबद्दल म्हणजे आपल्याला कोणता महाग स्वस्त वाटतो प्रत्येकाचा विचार हा वेगळा असू शकतो. पाचशे एकवर ट्रेड करत आहे, आज पॉईंट पंच्याहत्तर टक्के मायनस झालेला आपण बघू शकतो. डीमार्टपेक्षा हिचं मार्केट कॅप खूप कमी आहे, पाच हजार सातशे करोड. स्टॉकचा पी एकसष्ट आहे, डीमार्टपेक्षा कमी आहे. आर ओ सी पंधरा पॉईंट चार, आर ओ ई अठरा पॉईंट दोन, फेस व्हॅल्यू दोन, प्रॉफिट ग्रोथ तीसची आणि प्रमोटर होल्डिंग त्रेसष्ट पॉईंट आठची आपल्याला पाहायला मिळते. ई पी एस हिचे पण चांगले वाढलेले आपण बघू शकतो. मीडियन पीच्याही खाली कंपनी ट्रेड करत आहे, म्हणजे डीमार्टपेक्षाही ही आपल्याला स्वस्त मिळत आहे. डी मीडियन पी जो आहे सत्याऐंशी पॉईंट सहाचा आपल्याला पाहायला मिळतोय. ह्या कंपनीचे इथं बघा, आधी वर आपण सेल्स बघू ह्या कंपनीचे आता डिटेलमध्ये जरा. सेल्स जर बघितले तर मार्च दोन हजार एकोणीसशे चारशे ब्याण्णव, सातशे बहात्तर, चौदाशे सात, दोन हजार, अडीच हजार, दोन हजार सातशे पंचावन्न, म्हणजे सेल्स हे कंपनीचे कंटिन्यू वाढलेले आपण बघू शकतो. इथं जर बघितलं प्रॉफिट बारा करोड, बावीस, सदोतीस, पंचेचाळीस, एकाहत्तर, त्र्याण्णव, म्हणजे प्रॉफिटसुद्धा हे सतत वाढलेलं आहे. म्हणजे सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ कंपनीची सतत वाढलेली आहे. आणि दहा वर्षाचा सी ए जी आर त्रेपन्न टक्के, पाच वर्षाचा चौवेचाळीस टक्के, तीन वर्षाचा सहा आणि एक वर्षाचा मायनस आठ, म्हणजे मागच्या तीन वर्षापासून कंपनी चालत नाही, म्हणजे आपल्याला हे डिस्काउंट मिळत आहे. तर ही कंपनी आता खरेदी केली तर आपला अजून चांगला पैसा बनू शकतो. रिझर्व बघा, सहाशे तेवीस करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर सातशे तीस करोडचं कर्ज आपल्याला पाहायला मिळते. चार्ट बघू शकता, एकदम सपोर्टवर आहे असं म्हणायला हरकत नाही. पाचशेवर कंपनी ट्रेड करत आहे. हा जो ब्रेकआउट आहे पाचशेच्या वर निघ निघण्याचा, पाचशे दहाच्या पुढं जर कंपनी निघाली तर ह्याला ब्रेकआउट देऊन वर गेली असं म्हणायला हरकत नाही, कारण वारंवार हा रेजिस्टन्स तिनं फेस केलेला आहे आणि हा सपोर्ट आहे. आता कंपनी सपोर्टवर येईल असं वाटत नाही, कारण इथपर्यंत इथं कंपनी पुन्हा आली नाही, वरूनच ती वर गेलेली आहे. तर ब्रेकआउट देण्याचे चान्सेस हे जास्त आहेत. कुणाकडे नसेल, डीमार्ट सुटला असं वाटत असेल, डीमार्टची संधी गेली असं वाटत असेल तर हिंदुस्तान फूड अजूनही स्वस्तामध्ये मिळत आहे, याच्यावर विचार करू शकता. मेट्रो ब्रँड्स कोणाला महाग वाटत असेल तर कॅम्पस आज आपल्याला त्याच क्षेत्रातला कॅम्पस आपल्याला स्वस्तात मिळत आहे, दोनशे त्र्याऐंशीवर ट्रेड करत आहे. मार्केट कॅप आठ हजार सहाशे चौतीस करोडचं मार्केट कॅप आहे. स्टॉकचा पी नव्याण्णव शहाण्णव पॉईंट पाच आहे, आर ओ सी सोळा पॉईंट सात, आर ओ ई चौदा पॉईंट नऊ म्हणजे जवळपास पंधरा, फेस व्हॅल्यू पाचची आहे, मायनस प्रॉफिट ग्रोथ आहे तेवीस टक्क्याची, प्रमोटर होल्डिंग त्र्याहत्तर पॉईंट नऊ म्हणजे जवळपास चौऱ्याहत्तर टक्क्याची प्रमोटर होल्डिंग बघू शकतो. प्रॉफिट ग्रोथ मायनस ह्याच्यासाठी आहे की हे क्वार्टर कमी झालं होतं, हे क्वार्टर कमी झालं होतं, पण आता चालू क्वार्टरमध्ये कंपनीनं चांगला प्रॉफिट जनरेट केलं आहे मागच्या क्वार्टरपेक्षा. मिडियन पीच्या जवळ कंपनी ट्रेड करत आहे. मिडियन पी चौऱ्याण्णव पॉईंट सातचा आहे, म्हणजे कंपनी महाग नाही. आणि इथून जर कंपनीनं इथं अजून एक प्रॉफिट जनरेट मोठं केलं तर अजून तिचा पी आपल्याला खाली आलेला पाहायला मिळेल. तर ह्या कंपनीमध्ये गुंतवणुकीची संधी अजूनही आहे आणि इथं कंपनीनं कर्ज कमी केलेलं आपण बघू शकतो. सेल्स बघितले, चारशे दहा करोडचे सेल्स आहेत, ते चौदाशे करोडपर्यंत आणलेत. एकतीस करोडचं प्रॉफिट एकोणनव्वद करोडपर्यंत आलेलं आहे. म्हणजे ह्या क्वार्टरमध्ये जे कमी झालं होतं प्रॉफिट मागच्या क्वार्टर मागच्या वर्षीपेक्षा ह्या क्वार्टरमध्ये कमी झालेलं आहे, म्हणून आपल्याला एकोणनव्वद दाखवतंय. मागच्या वर्षी एकशे सतरा असलेलं आपण बघू शकतो. सेल्स ग्रोथ, प्रॉफिट ग्रोथ इथं बघा डबल डिजिट आहे. चालू वर्षामध्ये sales growth minus, profit growth minus आहे, शेअर्ससुद्धा मायनस आहे आणि ह्याचे प्रॉफिट जेव्हा येतील तेव्हा सगळं आपल्याला इथं प्लस झालेलं पाहायला मिळेल. ही कंपनी ही आपल्याला चांगला पैसा बनवून देऊ शकते. रिझर्व जर बघितलं तर चारशे नव्याण्णव करोडचं रिझर्व आहे आणि कर्ज जर बघितलं तर एकशे सत अठ्ठ्याहत्तर करोडचं कर्ज असलेलं आपल्याला पाहायला मिळतंय. चार्ट बघा, चार्ट तुम्ही हा जो सपोर्ट आहे हा वारंवार हा सपोर्ट घेत कंपनी खाली येऊ लागली, तर तो तिनं इथं आता पुन्हा सपोर्ट घेतलेला नाही, तर इथं तिनं ब्रेकआउट दिला आणि कंपनी वर गेलेली आपण बघू शकतो. चार्ट मोठा करून दाखवतो. इथं बघा, इथं ब्रेकआउट झालेला आहे. हा सपोर्ट वारंवार घेत वर गेली आणि इथं ब्रेकआउट देऊन ती वर गेलेली आपण बघू शकतो. आणि आता कंपनी दोनशे ब्याऐंशीवर ट्रेड करत आहे. तीनशेच्या वर निघाल्यानंतर दोनशे नव्वदच्या आसपास तीनशेच्या वर निघाल्यानंतर ही कंपनी पुन्हा खाली येणार नाही. तीनशेच्या वर गेल्यावर ही कंपनी सरळ पुन्हा वर जाऊ शकते तीनशे पन्नासच्या आसपास. तर ह्या कंपनीवर तुम्ही लक्ष ठेवू शकता. ही कंपनीसुद्धा चांगली आहे. मागे एक व्हिडिओ बनवला होता की ही कंपनी आता खाली येणार नाही, त्यावेळेस दोनशे चाळीसच्या आसपास इथं कंपनी ट्रेड करत होती. मित्रांनो, ह्या चार कंपन्या सांगितल्या तर चारही कंपन्या घ्यायच्या नाहीत. ह्याच्यामध्ये तुम्हाला जी चांगली वाटते, स्वस्त वाटते किंवा ही ग्रोथ देऊ शकते असं वाटते, तर त्यापैकी एखादी कंपनी तुम्ही पोर्टफोलिओमध्ये ठेवायला हरकत नाही. आणि जर पोर्टफोलिओमध्ये असेल तर येणारा जो महिन्याचा पैसा आहे त्याच्यामध्ये तुम्ही पुन्हा ती ॲड करू शकता. मित्रांनो, व्हिडिओ अभ्यास म्हणून बनवलेला आहे. व्हिडिओ जर चांगला वाटला तर व्हिडिओला लाईक करत जा, शेअर करत जा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.